सांगितलं. वारीचा इतिहास पाहूया. तर आषाढी कार्तिकी इसरू नका मज, सांगतो गुणा पांडुरंगा, दिंड्या पातका वैष्णव नाचिती पंढरीचा, महिमा वर्णावा किती. असं तुकाराम महाराज एक अभंग म्हणतात. दिंड्या पातका वैष्णव नाचिती पंढरीराचा, महिमा वर्णावा किती, हे दिलेले. संपदा सोहळा ना आवडे मनाला, अभंग ध्यानपूर्वक ऐका. संपदा सोहळा ना आवडे मनाला, लागला टकळा पंढरीचा, जावे पंढरीशी आवडे मनाशी, कथा कधी एकादशी आषाढी हे. तुका म्हणे ऐसा अर्थ ज्याच्या मनी, त्याची चक्रपाणी वाट पाये. असं वारीचा महिमा संत तुकाराम महाराज आपले सांगतात. काय सांगतात? संपदी सोहळा ना आवडे मनाला, या जगातली संपदा सोहळा मला आवडत नाही. का बरं? लागला टकळा पंढरीनाथाचा, ज्याला पंढरीनाथाचा टकळा लागलेला आहे त्या जगातल्या कोणत्याही गोष्टी त्याला आवडत नाही. जावे पंढरीशी आवडे मनाशी, मनाला एकच आवड आहे, कोणती? पंढरीशी जावे. कधी एकादशी आषाढी, एकच मनात होती, कधी Ashadhi Ekadashi आणि मी कधी जाईन. तुका म्हणे ऐसा अर्थ ज्याच्या मनी, ज्याच्यामध्ये ही अर्थ भावना आहे, तुकाराम त्याची चक्रपाणी वाट पाय. भगवान पांडुरंग काय करतात? वाट बघतात. अशा पांडुरंगाचा महिमा संत तुकाराम महाराजांमध्ये सांगतात. म्हणून ह्या प्रथम आपण नाही का ही जी वारी आहे ती कधी चालू झाला याचा इतिहास पाहूया. सर्वप्रथम जेव्हा भगवान रुक्मिणी, आता तुम्हाला सगळ्यांना ती स्टोरी माहिती आहे की राधाराणी एकदा भगवंताला द्वारकेला भेटायला गेली आणि भेटायला गेल्यानंतर राधाने भगवान कृष्ण राधेला पकडून आपल्या अंतपुरात घेऊन जातात आणि आपल्या रुक्मिणीच्या महलामध्ये बसवतात, पलंगावर बसवतात. आणि भगवान कृष्ण आणि राधाराणी खूप वेळा चर्चा केल्यानंतर त्यावेळेस रुक्मिणी येते आणि आल्यानंतर ती पाहते की ह्या शय्यावर मी बसत असते, कोण बसलेली? तर जवळून बघतात की भगवान कृष्ण द्वारकेमध्ये राहून नेहमी ज्या राधाराणीचं स्मरण करायचे ती राधा बसलेली. आणि जसं पाहिल्यानंतर रुक्मिणीला राग आला आणि आल्यानंतर ती कुठं आली? आपल्या माहेराला. भगवंताचे सासवराडी कोणतं आहे? महाराष्ट्र आहे. कुठं? अमरावती, विदर्भ. आणि म्हणून ती राग राग कुठं आली? दिंडीर वनात आली. आणि दिंडीर वनात आल्यानंतर भगवंताला दोन गोष्टी करायच्या होत्या. एक, आता रुक्मिणी गेली तिचा रुसवा काढायचा. मग भगवंत गोपसखांना म्हटले, अरे गेलेले तू गोपसखांना घेऊन आले आणि त्यांना गोपाळपुराला बसवले. आणि मग भगवंत म्हटले गोपाळपुरामध्ये गोपसखांना म्हटले तुम्ही तिथं थांबा, मी एक दुसरं कार्य करून येतो. पहिलं कार्य भगवंताच्या मनात होतं की मागच्या जन्मामध्ये जे मुचकुंद महाराज होते कालयवनचा वध केल्यानंतर त्याने ज्या दर्शनाची अभिलाषा केली होती त्याला दर्शन देण्याची मला गरज आहे. म्हणून तेच मुचकुंद महाराज पुढे पुढच्या जन्मात पुंडलिक होऊन आले आणि पुंडलिकाच्या दर्शनासाठी आले. किती युगापासून? 28 युगापासून वाट बघतायत. आणि दुसरं भगवंताला कारण असं की रुक्मिणीचा रुसवा काढायचा. आज बी चंद्रभागेच्या काठाला तुम्ही जाता तर एक चिंचाचं झाड आहे आणि त्या चिंचाच्या झाडाखाली लखुबाईचं मंदिर पाहायला भेटेल तुम्हाला.
आणि मग जेव्हा भगवंत आले रुक्मिणीचा रुसवा काढायला, तर बाकीच्या मंदिरामध्ये राधाकृष्ण, सीताराम, लक्ष्मीनारायण सगळे तुम्हाला पाहायला भेटतात, पण पंढरपूरला रुक्मिणी आणि विठ्ठल वेगळे वेगळे राहतात, कारण त्यांच्यामधले अजून रुसवा निघाला नाही. म्हणजे असं नाही की तुम्हीच भांडण करतात, हां, त्यांच्यात बी होतात, पण त्यांचे भांडण दिव्य आहेत. आपले भांडण कशावर येतं? रजगुण आणि तमोगुणावर आहेत. आपलं कसं वस्तू दिल्या घेतले तर प्रेम वाढतंय. वस्तूमध्ये एक साडी कमी जास्त झाली की प्रभूजीवर राग, आणि प्रभूजींचं नाही ऐकलं की प्रभूजीला राग, हे असे राग आहेत. पण भगवंताच्या त्या रागामध्ये पण दिवे लिहिले आपल्या भक्तांना आकर्षित करण्यासाठी. तर या दोन कारणासाठी भगवंत आले. आणि आल्यानंतर जेव्हा कैलास लोकांमध्ये कळालं की भगवंत जेव्हा नव्हते चराचर तेव्हा होते पंढरपूर. अशा पंढरपूर क्षेत्रामध्ये चंद्रभागाच्या काठी गेले. गेल्यानंतर भगवान महादेव पहिल्यांदा आषाढीला आले. आल्यानंतर बघितलं की आषाढीला एवढी गर्दी आहे, जायचं कुठं? तर दुर्गादेवीनं पाहिलं, पार्वती पाहिलं की मी येऊ शकत नाही, म्हणून पंढरपूरच्या 20-25 किलोमीटरच्या पहिलेच एक नाही का दुर्गादेवीचं मंदिर आहे. ती म्हटले तुम्ही जाऊन या, मी काय करते इथं थांबते. आणि आज बी 25 बार्शी रोडला ते मंदिर आहे. तर दुर्गादेवी तिथं थांबली, पार्वती माता थांबली. आता यावेळेस आषाढीला आपण आता येत्या 13-14 तारखेला चाललो होतो आषाढीला, त्याचा दर्शनाचा प्लॅनिंग चालू माझा. त्याच्यानंतर पुढे महादेव, गणपती आणि कार्तिकेय. कार्तिकेय गेल्यानंतर कार्तिक पंढरपुरात प्रवेश केला, पण गर्दीमध्ये जाऊ शकला नाही, म्हणून गोपाळकृष्ण मंदिराच्या पहिले 1 किलोमीटरच्या आतमध्ये मोस्टली तिथे कार्तिकेयाचं मंदिर आहे. कार्तिकजी तिथे थांबले. आणि मग गणपती आणि महादेव गेले. गणपती बाप्पाला त्यांना आतमध्ये नामदेव पायरीपासून चढले आतमध्ये, पण आतमध्ये कोणी जाऊ देत नाही. गेल्यानंतर गणपती बाप्पा म्हटले मला नाही जातं, म्हणून ते नामदेव पायरीच्या थोडंसं पुढे गेलं की गणपतीचं मंदिर तुम्हाला पाहायला भेटते. आणि मग गर्दीतून महादेव जागा बघतात की भगवंत बघतात, अरे माझा एवढा मोठा भक्त आलेला आहे वारीला, पहिला वारकरी, कुठं जागा दिसत नाही. भगवंताने घेतलं आणि आपल्या डोक्यावर बसवलं. म्हणून आज बी पंढरपूरला जाताना तर पांडुरंगाच्या मस्तकावर पिंड पाहायला जाते. म्हणून पहिले वारकरी कोण असेल पंढरपूरला येणारे, ते भगवान भोलेनाथ आहेत. आणि ते गेल्यानंतर तिथं त्या वारीचं वर्णन शास्त्रामध्ये. दुसरं आहे बलरामजी जेव्हा महाभारताच्या युद्धाच्या वेळेस सगळ्या भारत भ्रमणासाठी निघाले आणि निघाल्यानंतर ते पंढरपूरला भेट दिली, म्हणून आज बी पंढरपूरला संकर्षण कुंड आहे. त्यावेळेस ते संकर्षण कुंड पण आपल्याला पाहायचं आहे. पंढरपूरला एक आणखीन नाव आहे संकर्षण कुंड, ते पण आहे. आणि दुसरं भगवान पांडुरंगानं पाहिलं की बलरामजी आलेले आहेत, मग आता बलरामजीला स्थान कुठे द्यायचं? तर तुम्ही जे सत्यभामा आणि रुक्मिणीचं मंदिर आहे सत्यभामाचं, तिथे राधा राणी भगवान त्याच्या कालिंदी मित्रवंदा जामवंतीच्या राण्यांचं जे मंदिर आहे त्याच्या बाजूला बालाजीचं मंदिर पाहिलं असेल, त्याला सुगंध अत्तर तेल लावतात. तर ते बालाजी कोण आहे? तर बलरामजी दाऊभाई आहे. मी जेव्हा पहिल्यांदा पद्मपुराण वाचलं, मला पहिल्यांदा म्हटलं पंढरपूरमध्ये बालाजी कसं काय आले बुवा? बऱ्याच दिवसापासून हा विचार होता, पण वेगवेगळ्या पुस्तकाचा रेफरन्स होतो की नाही आपल्याला याला कुठून तरी शोधून काढलं पाहिजे. आता यूट्यूबला शोधलं ते कुठं सापडत बी नाही. बालाजीचं मंदिर काय काय हे प्रश्न. तिथं विचारलं पांडाला, नाही म्हणे बालाजी तिथून आले. म्हणलं बालाजी इथं पंढरपूरला काय करतात? पण नंतर कळालं की जेव्हा बलरामजी आले तर भगवान पांडुरंगानं पाहिलं की सगळ्या राण्या आल्या, वृंदावनचे गोपसखा पण आले, राधा राणी आली, मित्रवंदा आले, जामवंती आली, रुक्मिणी आली, महालक्ष्मी सुद्धा आली, पण माझ्या दाऊभाईला जागा नाही आणि दाऊभाई दिसत नाही. मग भगवंत म्हटले ह्या आवारामध्ये तू राहा, म्हणून ते बालाजी म्हणजे बलरामजी आहेत. पहिल्यांदा ते कळालं ते आहे. आणि त्यानंतर ब्रजवासियांसाठी काही गोपाळपुऱ्यामध्ये थांबले आणि श्रीदामा सुदामाचे काही तिथं स्थान आहेत पंढरपूरमध्ये. आता हे गेल्यानंतर डिटेल्समध्ये जेवढं पाहताय ना तेवढं आपण ह्या दोन याच्यामध्ये पाहू. त्याच्यानंतर 12व्या याच्यामध्ये जेव्हा भगवान कृष्ण स्वधामात गेल्यानंतर कलियुग सुरुवात झाला तेव्हा 12 अलवार जे श्री वैष्णव संप्रदायामध्ये दक्षिण भारतामध्ये आले, त्याने जे भगवान भक्तीचा प्रचार प्रसार केला, त्याने पण दक्षिण भारतात त्याच्यातले काही अलवार ते पंढरपूरला भेट केल्याचं शास्त्रामध्ये वर्णन येते. अलवार ह्या शब्दाचा अर्थ मराठी भाषेमध्ये संत, अलवार म्हणजे दुसरा अर्थ देतात की जे भगवंताच्या भक्तीमध्ये तल्लीन असलेले संत त्यांना अलवार असं म्हणतात, ते आहे. त्याच्यानंतर इसवी सन 78 पूर्वी इसवी सन 78 पूर्वी पैठणचा राजा शालिवान गौतमीपुत्र सप्तकर्णी याचा प्रधान मंत्री होता रामचंद्र सदाशिव सोनार यांनी पंढरपूर मंदिराचं जीर्णोद्धार केल्याचं वर्णन मालुतारण नामक ग्रंथामध्ये येते. मालुतारण ग्रंथामध्ये येते. हे जे रामचंद्र सदाशिव सोनार यांनी हे मंदिर, आता तुम्ही ते जे मंदिर बघतायत हेमंतपती मंदिर, त्याचा इतिहास तालुमारण ग्रंथांमध्ये येत आहे. त्याच्यानंतर 8व्या शतकामध्ये आदी शंकराचार्य यांनी पंढरपूरला भेट दिली. त्यांनी ते वारीलाच आले होते आणि चंद्रभागामध्ये स्नान केल्यानंतर जो अद्वैतवादाचा प्रचार केला, एवढे अद्वैत मायावाद होता त्यांचा, पण जसं पांडुरंगाचं दर्शन घेतलं आदी शंकराचार्याने आणि पांडुरंगाच्या सौंदर्याचं एवढे त्यांना भुरळ पडली, तर त्यावेळेस त्यांनी पांडुरंगाच्या प्रसन्नासाठी पांडुरंगाष्टकाची रचना केलेली.
आता तुम्ही यूट्यूबला जेव्हा जाता आणि पांडुरंग अष्टकम लिहितात तर शंकराचार्यांना साक्षात भगवान पांडुरंगाचं दर्शन एवढं पाहिलं. तुम्ही अष्टकम जेव्हा ऐकतात ना, ऐकल्यानं तुम्हाला एवढं कळणार नाही, पण त्याचा अर्थ आणि शब्दशः समजून घेताना की काय दर्शन घेतलं शंकराचार्यांना, भगवंतांना दर्शन घेतलं. आणि तिथं चंद्रभाग्याचं वर्णन, भगवान पांडुरंगाचं वर्णन आणि त्यांच्या भक्ताचं वर्णन त्या अष्टकममध्ये पाहायला भेटतंय, याचं वर्णन पण देते. त्याच्यानंतर 10व्या शतकामध्ये श्रीपाद रामानुजाचार्य त्यांनी भेट दिल्याचं वर्णन आहे. आणि त्यावेळेस अद्वैतवादाचा खूप प्रचार प्रसार ह्या दक्षिण, विशेष करून महाराष्ट्रामध्ये त्यावेळेस जो होतं मराठ प्रांत, त्याच्यावर विष्णुवर्धन हा अद्वैतवादी होता. पण श्रीपाद रामानुजाचार्याने काय केलं, ह्या विष्णुवर्धनला नाही का वैष्णव तत्वज्ञानाचा प्रचार करून भगवान पांडुरंगा सेवेत संलग्न केलं. आणि ह्याच वैष्णव वर्धनामध्ये त्यावेळेस वैष्णव धर्माचा प्रचार प्रसार करण्यासाठी विष्णुवर्धन राजाने जे एवढं केलं ते कोणी राजांनी नाही केलं, विशेष करून वैष्णव किंवा पांडुरंगाची भक्ती. त्यावेळेस हे जे पंढरपूर स्थान आहे ते भरभराटीस आणि उदयास येण्यास सुरुवात झाली होती. हे कितव्या शतकात? 10व्या शतकात. आणि त्यांनी श्रीपाद रामानुजाचार्याने विष्णुवर्धन नाही का त्यांना दीक्षा दिली आणि त्यांना सांगितलं की पांडुरंगाच्या नावाचा तू प्रचार प्रसार कर, हे त्या ग्रंथांमध्ये वर्णन आहे. त्याच्यानंतर 11व्या शतकामध्ये कुमार संप्रदायाचे स्वामी निंबार्काचार्य. आता हे निंबार्काचार्य कुठे येतं तर पंढरपूरला आपलं पैठणच्या बाजूला मामा मुंगी म्हणून एक गाव आहे, आज बी 8-9 किलोमीटरावर, तिथे निंबार्काचार्यांचा जन्म झाला होता. पण ते जन्म झाल्यानंतर, ते मोठे झाल्यानंतर पहिली त्यांनी भेट दिली, ते कुठं दिली? पंढरपूरला दिली. आणि दिल्यानंतर तिथे 3 वेळा त्यांनी पंढरपूरला भेट दिला असं इतिहासकार आणि त्यांच्या जीवनचरणातून चरित्रातून वर्णन पाहायला भेटतात. आणि त्यांचा पांडुरंगाचं दर्शन घेऊन एवढं त्यांना आनंद झाला तर पंढरपूरमध्ये तांबडा मारुती म्हणून एक मंदिर आहे आज बी. जेव्हा आपण चंद्रभागेला खाली दर्शनाला येतोत ना, त्याच्या पहिले एक मंदिर लागते राईट साईडला, ते तांबड्या मारुती. तर तांबड्या मारुतीच्या बाजूला भगवान पांडुरंगाच्या प्रसन्नासाठी त्यांनी एक भव्य दिव्य मठ स्थापन केला निंबार्काचार्य संप्रदायाचा. आणि तिथं मेन विग्रह येतं जे कृष्णाची उपासना, वृंदावनची उपासना करणारे निंबार्काचार्य स्वामी तिथे रुक्मिणी आणि कृष्णाची उपासना केल्याचे विग्रह पाहायला भेटतात. आता हे पण ह्या आपल्या ह्या सिच्युएशनमध्ये आपल्याला ते पाहायला भेटन. त्याच्यानंतर 12व्या शतकामध्ये श्रीपाद मध्वाचार्य यांनी भेट दिली. त्यांचे एक शिष्य होऊन गेले पद्मनाभ तीर्थ, ते आले आणि आल्यानंतर त्यांनी मध्वाचार्यत आले, त्यांनी भगवंताचं दर्शन घेतलं. पण त्यांच्यापेक्षा जास्त करून पद्मनाभ तीर्थ हे आले आणि त्यांनी चातुर्मास हा पंढरपूरमध्ये घालवला. आज बी तुम्ही हे जे पद्मनाभ तीर्थांचा मठ आहे, पद्मनाभ तीर्थ म्हणून मठ आहे, 2 मठ आहेत तिथे. आता यावेळेस जमलं तर बघू. जेव्हा तुम्ही कैकाडी आपलं बाबा महाराज सातारकरांच्या मठापासून वरती येताना लेफ्ट साईडला मारतात रस्त्यानं, ते तिथे हा यांचा मध्वाचार्यांचा मठ आपल्याला पाहायला भेटतो. तर इथे विशेष करून हे जे पद्मनाभ तीर्थ होते, 4 महिन्यामध्ये चंद्रभागेचे स्नान, भगवान पांडुरंगाचं दर्शन आणि श्रवण कीर्तन व्हायचं, भगवत कथा व्हायचं, असं 4 महिने त्यांनी घालवलं. आणि त्यांनी 1261मध्ये 3 मूर्त्या घडवल्या भगवान पांडुरंगाच्या. आणि या 3 मूर्त्या पंढरपूरमध्ये घडवून त्यांना कर्नाटक उडुपी कृष्णाच्या तिकडे घेऊन गेल्या आणि 3 मठामध्ये त्या स्थापन केल्या. एक म्हणजे पुत्तूच्या मठामध्ये, आज बी पुत्तूच्या मठामध्ये जे विग्रह तुम्ही पाहतात ते पंढरपूरून गेले. दुसरं आहे शिशिर मठ, त्या शिशिर मठामध्ये सुद्धा जे भगवान पांडुरंगाचं दर्शन पाहिलं. मी जेव्हा पहिल्यांदा उडुपी कृष्णाला गेलो तर मला नवल झालं की इथं उडुपी कृष्णामध्ये पांडुरंगाचं दर्शन कसं काय? त्याचा इतिहास कळायला मला एवढे वर्षे या पुस्तक वाचताना नंतर कळालं शिशिर मठात. आणि तिसरं पेजावर मठ, जे पेजावर स्वामी होते त्यांच्या मठामध्ये ह्या 3 मूर्त्या पद्मनाभ तीर्थाने पंढरपूरमध्ये घडवल्या. आणि 3 मठाला, कारण मध्वाचार्याने सांगितले आहे 3 मूर्त्या बनवतो इथं पंढरपूरमध्ये आणि इथून नाही का 3 मठाला दे. आज त्या 3 मठाच्या इष्टदेवता आणि प्रमुख देवता म्हणून भगवान पांडुरंगाचं दर्शन घेतलं जात आहे. आणि त्याचबरोबर 12व्या शतकामध्ये शेवटी हे जे पद्मनाभ तीर्थ होते त्याने भगवान पांडुरंगाचे खूप गुणगान केलेले. तर त्यांच्याच परंपरेमध्ये जे कन्नड भाषिक काही रचना करण्यात आलेली आहे, जे मध्वाचार्य संप्रदायातलं आहे, त्यांच्या काही रचना कनकदासाने पण रिपीट केलेल्या आहे आणि पुरंदरदासाने सुद्धा रिपीट केलेले आहे, असं इतिहासकार देतात. 12व्या शतकामध्ये श्रीपाद रामानंदाचार्य आलेले आहेत, जे श्री संप्रदायाचा एक पाठ आहे, ते आले आणि त्यांनी आळंदीला भेट दिली. आळंदीला ते भारत भ्रमण करताना आळंदीला भेट दिली. आणि तुम्हाला तो फेमस पास्ट टाइम ऐकला असेल तुम्ही, जेव्हा विठ्ठल पंताची पत्नी हे जे भवानंद स्वामी त्यांचे पाया पडले, तर त्यावेळेस त्याने आशीर्वाद दिला अष्टपुत्र सौभाग्यवती. ते म्हणले, अहो अष्टपुत्र सौभाग्यवती काय, माझा पती तर माझा सोडून घेतलाय, संन्यास घेतलाय आणि तुम्ही काय पुत्र होते, जोपर्यंत पती येणार ना तो पुत्र तुमचा जो वरदान आहे तो फेल जाईल. त्यावेळेस भवानंद स्वामीला कळालं, जे रामानंद संप्रदायातले, तर त्यांना कळालं की हिचा जो पती आहे तो माझा शिष्य आहे विठ्ठलपंत. विठ्ठलपंत हा माझा शिष्य आहे आणि त्याचं नाव झालं भवानंद स्वामी. आणि मग जेव्हा ते जातात आपल्या आश्रमला आणि जाऊन तू काय करतात, संन्यास आश्रम सोड आणि गृहस्थ आश्रम नाही का स्वीकार कर. आणि त्यांच्याच पोटी विठ्ठलपंत आणि रुक्मिणी यांच्या पोटी संत शिरोमणी वैराग्याचे मूर्तिमान स्वरूप, सगळ्यांचे हृदयाचे स्पर्श करणारे संत ज्ञानेश्वर माऊली, निवृत्ती दादा, सोपान काका आणि मुक्ताबाई असे चार भावंड ह्या आपल्या सगळ्यावर उपकार करण्यासाठी जे भगवंताचे विशेष भक्त या जगामध्ये आले आणि त्यांनी ज्ञानेश्वरी लिहिली, त्याच्यानंतर हरिपाठात लिहिला आणि हरिनामाचा प्रचार प्रसार केला. तर हे त्याच याच्यामध्ये आलेले आहेत. त्याच्यानंतर त्यांनी खास करून माऊलीने वारकरी संप्रदायाचा पाया रचला. असं म्हटलं जातं अभंगामध्ये, ज्ञानेश्वर महाराजांनी रचला पाया आणि तुकाराम महाराज झाले कळस. मेन फाउंडेशन आहे. आणि ह्या घरामधला जो गर्भगृह आहे, माऊलीनं पाया रचला, कळस कोण झाले? तुकाराम महाराज. आणि त्या गर्भगृहामध्ये कोण आहे? तर भगवान पांडुरंग आणि रुक्मिणी त्या गर्भगृहामध्ये. त्याच्यानंतर त्या संप्रदायात रचला. त्याच्यानंतर ह्या संप्रदायामध्ये याचा इतिहास गोरोबा काका, नामदेव महाराज, जनाबाई, भानुदास महाराज, चोखोबा, संत सेन, दामूपंत, नरहरी महाराज असे ना कितीतरी संताने ह्या संप्रदायाला नाही का घडवलं. त्याच्यामध्ये नाही का सगळ्यांना भगवान पांडुरंगाच्या भक्तीमध्ये संलग्न केलं. आणि त्याच्यानंतर 13वे आणि 15व्या शतकामध्ये थोडीशी संप्रदायामध्ये स्थित्यंतर आले. तर त्यावेळेस कर्नाटकमधले एक श्रीपाद राया हे संत होऊन गेलेले आहेत. त्यांनी दास परंपरा निर्माण केलेली 13व्या ते 15व्या शतकामध्ये. ह्या 200 वर्षामध्ये पंढरपूरमध्ये आणि कर्नाटकमध्ये ह्या दास परंपरेचा प्रभाव पाहायला भेटतो. आणि ह्या दास परंपरेमध्ये श्रीपादराया यांच्या स्वप्नामध्ये भगवान पांडुरंगाने दर्शन दिलं होतं. आणि जेव्हा ते चंद्रभागाच्या स्नानाला गेले आणि गेल्यानंतर पुंडलिक महाराजाच्या मंदिराच्या आजूबाजूला त्यांना रंग विठ्ठलाची मूर्ती सापडली. आणि आज ती रंग विजय आहेत ना, त्यांनी रंग विठ्ठल पादराज मठ जे उडपी कृष्णामध्ये आहे त्याची स्थापना केली. भगवान पांडुरंगाने सांगितलं स्वतः श्रीपादरायांना की जा चंद्रभागेमध्ये. आणि ही 600 वर्षापूर्वीची घटना आहे ना. आज बी ती उडपी कृष्णाला पादिराज तीर्थ मठ आहे, पादराज मठ, त्या मठामध्ये ती मूर्ती आपल्याला पाहायला भेटते. आणि त्याने तेव्हापासून हे पूजा अर्चा विग्रह केल्या जातात. म्हणून उडपी कृष्णाला जाण्याचं आपलं बऱ्याच दिवसाचं आहे. बघू भगवान उडपी कृष्ण आपल्याला कधी बोलवतात त्यानुसार. त्याच्यानंतर श्रीपाद यांच्याच याच्यानंतर वादिराज तीर्थ आले होते. वादिराज तीर्थ जेव्हा पंढरपूरला आले तर हयग्रीवनं भगवान पांडुरंगानं हयग्रीवचं जर दर्शन दिलं ते पंढरपूरमध्ये दिलेले. आता जे उडपी कृष्णाचे जे संन्यासी आहेत त्यांना माहीत आहे की वादिराज तीर्थांना कुठं दर्शन दिलेले. आता यावेळेस आपण जर गेलोत तर त्या मठामध्ये विचारू की कुठं दर्शन केलं. आणि वादिराज तीर्थांनी खूप वर्ष, आणि असं म्हटलं जातं सेकंड मध्वाचार्य म्हणजे वादिराज तीर्थांना म्हटलं जातं.
वादिराज तीर्थांचे जीवनचरित्र वाचताना तर मी खूप वेळा प्रयत्न केला, पण आमचे शानबापूरून मला कन्नड भाषेमध्ये म्हटले प्रभूजी, हिंदीमध्ये खूप रेअर, इंग्लिशमध्ये भेटलं ते एवढंच भेटलं. पण परमपूज्य राधानाथ महाराज किंवा इस्कॉनचे मोठमोठे वादिराज तीर्थाबद्दल खूप वर्णन करतात. तर त्यावेळेस वादिराज तीर्थांना हयग्रीवचं दर्शन झालं. आणि ह्याच परंपरेमध्ये पुरंदरदास, कनकदास, विजयदास, गोपालदास यांनी नाही का भगवान पांडुरंगाबद्दल सुंदर सुंदर भजन केलेले. विशेष करून पुरंदरदासाने कन्नडमध्ये तुंगभद्रा नदीच्या काठी विजयनगर साम्राज्याची पांडुरंगाच्या प्रसन्नासाठी खूप तरी कितीतरी अभंगाची रचना केली. याचा इतिहासकार नाही का याचं वर्णन करतात. त्याच्यानंतर यांचेच एक श्रीपादरायांचेच एक शिष्य होऊन गेलेले आहेत कृष्णदेवराया. ह्या कृष्णदेवराया भगवान पांडुरंगाचे अनन्य भक्त होते. त्यांनी पंढरपूरहून नाही का पांडुरंगाला घेऊन गेले होते विजयनगरला, आणि तिथे विजय विठ्ठल म्हणून एक मोठं मंदिर बांधलं होतं. पण भगवंताला तिथे जास्त दिवस राहू शकले नाही, म्हणून ते स्वप्नात भानुदास महाराजांच्या स्वप्नात आले आणि म्हटले की मला इथून तू कुठे घेऊन जा, पंढरपूरला घेऊन जा. मग भानुदास महाराज नाही का पांडुरंगाला घेऊन पंढरपूरला घेऊन आले. आणि तेच भानुदास महाराजांच्या स्वप्नामध्ये तिसऱ्या पिढीमध्ये संत एकनाथ महाराजांचा जन्म झाला. आणि एकनाथ महाराजांचा जन्म झाल्यानंतर त्यावेळेस तिथे एक विजय पांडुरंग नावाचे विग्रह होते विजयनगरमध्ये. तिथे एका सावकाराच्या स्वप्नामध्ये भगवान पांडुरंग गेले आणि ते म्हटले की जे भानुदास महाराज त्यांनी पांडुरंगांना गेले, हे विग्रहसुद्धा त्यांचा जो नातू आहे एकनाथ, त्यांना तू दे. आणि मग ते सावकार विजयनगरमधून आले आणि ते विजय विठ्ठल, विजय पांडुरंग, आताच आम्ही याला गेलतो, पैठणला गेलो होतो, आणि ते एकनाथ महाराजांचा वाडा आहे, त्या वाड्यामध्ये ते विजय विठ्ठल, विजय पांडुरंगाचं दर्शन. आणि तो पर्सनली एकनाथ महाराज भगवान पांडुरंग का त्यांची सेवा घ्यायचे आणि एकनाथ महाराज आणि पांडुरंगाच्या चर्चेचं, संवादाचं खूप वर्णन ते केलं जातात. त्याच्यानंतर ह्या पैठणमध्ये आज बी ते विजय विठ्ठल आपल्याला पाहायला भेटतात. मी जेव्हा पहिल्यांदा 2-3 वेळा गेलो मला ते दर्शनच नाही झाले विजय विठ्ठल, पण त्यांच्याबद्दल मी भरपूर वेळा ऐकलं होतं. म्हणून ह्यावेळेस म्हटलं नाही आज जाऊन आपण दर्शन, पण ते दर्शन एवढं लांबूनच झालं, जवळ आता जाता नाही. अभिषेक करायला ते कधी भेटलं म्हणजे जवळून पाहायला भेटलं तर खूप छोटेसे विग्रह आहेत माझ्या मते, एकदम छोटेसे विग्रह आहेत, असं वरच्या स्टेजवर आणि ते पुजारी ते पूजा करत होते. त्याच्यानंतर 15व्या शतकामध्ये श्रीपाद चैतन्य महाप्रभू गौड्या संप्रदायामध्ये चैतन्य महाप्रभू आले, त्याने चातुर्मासामध्ये इथं घालवला आणि शिशीमध्ये वर्णन आहे. तिथे त्याच वेळेस वल्लभाचार्य येऊन गेले, रामदास स्वामी येऊन गेलेले तर. आणि याचं वर्णन ह्या वल्लभाचार्य आले जेव्हा, तर त्यांनी पांडुरंगाचं जेव्हा दर्शन घेतलं तर 85 त्यांच्या बैखट आहेत, त्यांचे 35 बैखट आहे ना ती पंढरपूरला तुम्हाला पाहायला भेटते. आणि त्यांनी पांडुरंगाचं दर्शन घेतल्यानंतर ते पांडुरंगाच्या प्रती एवढे आकर्षित झाल्यानंतर पांडुरंगाला काहीतरी दिलं पाहिजे म्हणून पहिल्यांदा त्यांनी पांडुरंगासाठी सोन्याचा मुकुट पाय अर्पण केला. आज बी तुम्ही जो मुकुट पाहतात त्याच्यामध्ये दोन तीन एक खास करून तो मुकुट पाहायचा असेल तर दसरा असतो ना, दसऱ्या वेळेस वल्लभाचार्याने जो मुकुट अर्पण केला आहे तो मुकुट आज पाहायला भेटतो. याचं वर्णन केलं आहे, सुवर्ण मुकुट बनवला, भगवंत म्हटले की होतो. म्हणून विशेष करून जर पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं असेल आणि आपल्या हृदयामध्ये भगवान पांडुरंगाला बोलवायचं असेल तर तिथे आचार्य खास करून वल्लभाचार्य म्हणतात, ज्याच्या हृदयातून षडरूप निघून जातात त्यालाच पांडुरंगाचं दर्शन होतंय. म्हणून आपल्याला पांडुरंगाचं दर्शन घ्यायचं असेल, पांडुरंगाचा अनुभव करायचा असेल तर आपल्याला षडरूपावर विजय प्राप्त करणं खूप महत्त्वाचं आहे. जोपर्यंत आपल्या हृदयातून षडरूप जाणार नाहीत तोपर्यंत आपण भगवान पांडुरंगाचं आपण दर्शन घेऊ शकत नाही, असं वल्लभाचार्य त्यांच्या रचनेमध्ये करतात. आणि म्हणून यासाठी एकच पर्याय आहे, ते म्हणजे भगवंताच्या नावाचं हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे. आणि त्याच्यानंतर हे दिलेले गौडीय संप्रदाय चैतन्य महाप्रभू ईश्वरूप आले, चैतन्य महाप्रभूंचे बंधू. त्याच्यानंतर नित्यानंद प्रभू आले, त्यांनी लक्ष्मी तीर्थाकडून दीक्षा घेतली आणि त्यांच्या ईश्वरूपाच्या त्यांनी आपला शेवटचा देहत्याग पंढरपूरमध्ये केला. आणि त्याच्या स्मरणार्थ आज बी इस्कॉन मंदिराच्या बाजूला चैतन्य महाप्रभू ईश्वरूप आणि नित्यानंद प्रभूंच्या पदकमलाची स्थापना केलेली. परमपूज्य लोकनाथ स्वामी महाराजांनी खूप वर्ष प्रयत्न केला त्यांच्या समाधीचा शोध करण्याचा, पण काळाच्या ओघामध्ये सगळं लुप्त झालं, पण त्यांनी ते स्थापन केलं. त्याच्यानंतर ह्या याच्यामध्ये विश्वंभर बुवाच्या 8व्या पिढीमध्ये संत तुकाराम महाराज जन्माला आले आणि त्यांनी ह्या वारीला विश्वरूप विशाल स्वरूप दिलं. तुकाराम महाराजांचा जो 5वा वेद आहे गाथा, तो आपल्याला दिला आहे. 5000 अभंग त्याच्यामध्ये वर्ण आहे. 18व्या शतकामध्ये विशेष करून जे ग्वाल्हेरचे शिंदे घराणं आहे त्यांनी द्वारकाधीश मंदिर बांधलं चंद्रभागेच्या खाली. आपण जेव्हा वरती येताना त्या मंदिरात त्याच त्यांच्यामध्ये प्रमुख असलेले एक प्रधान होते सेनापती हैबत बाबा, यांनी ह्या दिंडीमध्ये सुसूत्रता आणली आणि शिस्त पद्धत लावली. त्याच्यामध्ये त्यांनी पुढच्या 10 दिंड्या असणार आहेत आणि मागच्या 71 दिंड्या. आज त्या दिंड्यांची संख्या कमीत कमी 250च्या आसपास गेलेली त्याच्यामध्ये, आणि प्रत्येकजण दिंडीनुसार चालत आहे. 1935 साली कोर्टाच्या थोड्याशा इंटरफेअरमध्ये त्याच्यामध्ये थोडा बदल झालेला आहे, पण ही शिस्त पद्धत कोणी सोडत नाही. आणि मग त्यावेळेस एवढी शिस्त होती, त्या दिंडीतला जेवढा काही खर्च होता तो ग्वाल्हेर शिंदे घराणा, त्याच्यानंतर पेशवे घराणं किंवा भोसले घराणं, ह्या घराणं त्या दिंडीला किंवा त्या मंदिराला राजाश्रय देऊन भरभराटी आणली, धर्माचा प्रचार करण्यासाठी, साधू संताला मदत करण्यासाठी. त्या टायमाला साधू संत डोनेशन मागत नव्हते, का राजाश्रय होता.
आता डोनेशन का मागतात? राज आश्रय तर जवळच येऊ देत नाहीत आणि लोकांना मागायचं तर टिंगल टोळं ओळखतात. त्यामुळं ते धर्माचा प्रचार प्रसार आणि मंदिर बांधलं गेलं, त्याचं वर्णन आहे. त्याच्यानंतर ब्रिटिश काळामध्ये काय झालं की ब्रिटिशाने पंच कमिटी स्थापन केली आणि त्याच्यामध्ये थोडा जे आपले आवडीचे लोक घातले आणि आपल्यानुसार चालवलं. पण त्याच्यामध्ये वारकरी संप्रदायाने ती पंच कमिटी स्थापन करून त्याला शिस्त पद्धतीनं 18व्या शतकामध्ये, त्याच्या मध्यंतरी काळामध्ये, मोगलांच्या काळामध्ये पण काही प्रभाव झाला कमी जास्त प्रमाणामध्ये, पण असं कुठेच नाही. खाली कोरोना काळामध्ये कमी जास्त झालं होतं, तेव्हापासून अविरतपणे ह्या दिंडीचा आणि वारकरी संप्रदायाचा इतिहास आपल्याला पाहायला भेटतो. त्यामुळं हे जी दिंडीचं आहे ती दिंडी आपल्याला आध्यात्मिक, सामाजिक, भौतिक आपल्याला सगळ्या गोष्टी शिकवतो. त्यामुळं प्रत्येकाने ह्या आषाढी वारीचं लाभ घ्या आणि आपलं जीवन धन्य करा. हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे, हरे राम.